नमस्कार, NAGARSANGHARSH NEWS मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उत्सल. देशातील लोकसभा निवडणुकीचा आज शेवटचा टप्पा आणि दोन दिवसांनी संपूर्ण देशाचं लक्ष ज्या ठिकाणी लागलेलं आहे ते म्हणजे लोकसभेचा निकाल नेमका काय लागणार आणि त्याच पद्धतीने आपल्या नगर जिल्ह्यातील जो दक्षिण लोकसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणचा निकाल काय लागणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. त्या संदर्भामध्ये आपण दोन्हीही उमेदवारांशी चर्चा करण्याचा आज प्रयत्न केला. त्या संदर्भामध्ये खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे आज बाहेरगावी असल्यामुळे त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही, परंतु माजी आमदार निलेश लंके यांच्याशी आज आपण चर्चा केली. त्यांनी सांगितलं की कमसे कम दोन लाख म्हणजे दोन लाखाच्या लीडने ते निवडून येतील असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. नेमकं यामागचं कारण काय आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे.
लोकसभा निवडणुकीचे एक्झिट पोल हे काही तासात समोर येणार आहेत, तर चार जूनला निकाल लागणार आहे. या पार्श्वभूमीवर अहमदनगर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी जवळपास दोन लाख मतांच्या फरकानं आपलाच विजय होईल असा विश्वास व्यक्त केलाय. सर्वसामान्य जनता आपल्यासोबत आहे, त्यामुळे निवडणूक निकालाची आपल्याला कोणतीही चिंता नाही असं निलेश लंके यांनी म्हटलंय.
मी कुठलीच निवडणुकीतला मला धाकधूक नसते, कारण तेवढा माझा एक कॉन्फिडन्स असतो, आत्मविश्वास असतो. तुम्ही पाहिलं असेल मतदान झाल्यानंतर सुद्धा मी एकदम रिलॅक्स होतो. आज पण तुम्हाला एकदम रिलॅक्स दिसला असेल. मी कधी आकडे मोड करीत नाही, कधी कागद काळे पण करीत नाही, <clears throat> कारण मला एक खात्री आणि विश्वास असतो. मी विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा एक सहा महिने सांगितलं होतं, मी कमीत कमी पन्नास हजार मतांनी निवडून येईन. एका विजय आपलं ज्या वेळेस निवडणुकीच्या सभेत सुद्धा सांगितलं होतं, तसं या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा मी जाहीर केलेलं आहे कमसे कम दोन लाख. त्यामुळं मला कुठल्या निवडणुकीच्या निकालाची चिंता नाही.
तुम्हाला अतिशय महत्त्वाची अशी आठवण करून द्यायची आहे की चार तारखेला लोकसभेचा निकाल लागणार आहे आणि या सर्व निकालाचे अपडेट जे आहे ते आपण NAGARSANGHARSH NEWSच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अचूक जे निकाल आहे ते आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणती घाई गडबड करणार नाही, कारण की आपण जर का पाहिलं तर सर्वप्रथम आम्ही तुमच्यापर्यंत निकाल पोहोचवतो असं सर्वजण सांगत असतात, परंतु आपण सर्वप्रथम तुमच्यापर्यंत निकाल पोहोचवणार नाही, परंतु अचूक निकाल हे सर्वप्रथम आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि त्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या या चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. पुढे जाऊ नका, पाहत राहा NAGARSANGHARSH NEWS चोवीस तास.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये.
H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.